WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
राष्ट्र उभारणीसाठी कमांडो प्रशिक्षण शिबीर हे उपयुक्त ठरले: डॉ. सुनिलकुमार लवटे. मजले, तालुका हातकणंगले येथील जिजाऊ बालविकास मंदिर व सृजनरत्न गुरुकुल अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने 10 दिवसांचे निवासी कमांडो प्रशिक्षण शिबीर आयोजित करण्यात आले होते. शिबिराच्या पहिल्या दिवशी कार्यक्रमाचे उद्घाटन माजी परीक्षा नियंत्रक डॉ. बी. एम. हिरडेकर यांच्या हस्ते झाले. 10 दिवसांच्या शिबिरामध्ये मुलांनी विविध मैदानी खेळ, चायनीज कला, हॉर्स रायडिंग, रायफल शूटिंग इत्यादी खेळांचे परिपूर्ण प्रशिक्षण घेतले. तसेच दिग्गज साहित्यिक, वक्ते, व्याख्याते असे एकूण 22 जणांकडून विविध माहिती आत्मसात केली. यामध्ये संगीताचे ज्ञान संतोष कुमार व brain gym, chess, magic, maths व अबॅकस प्रवर्तक प्रदीप चौगुले, हॉर्स रायडिंगसाठी निखिल पाटील, रायफल शूटिंगसाठी जयसिंग मुसळे यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी 10 दिवसांमध्ये शिबिरार्थी कौशल्य प्राप्त केले. कमांडो प्रशिक्षण शिबिराच्या सांगता समारंभासाठी प्रमुख वक्ते म्हणून डॉ. सुनिलकुमार लवटे यांची उपस्थिती होती. त्यांनी आजची शिक्षण व्यवस्था व सामाजिक स्थिती याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान लठ्ठे फाउंडेशनचे चेअरमन भरत लठ्ठे हे होते. या कार्यक्रमासाठी वर्धमान पाटील, प्राचार्य डी. ए. पाटील, प्रमोद चौगुले, सुकुमार बेळके यांच्यासह प्रशिक्षणार्थी विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस. डी. पाटील यांनी केले. सूत्रसंचालन अश्विनी पाटील यांनी केले. शिबिरासाठी संस्थेच्या सचिव नयना पाटील, मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील, महेश होरे, संतोष सुतार, दीपक सुतार, उषा साळुंखे, स्वप्नाली पाटील, कविता रेडेकर, सौरभ पाटील, वैभव कित्तुरे, दत्तात्रय माने, शैलेश पाटील, प्रीती पाटील, स्वाती पुजारी, बाळू बटगी, किरण सुतार यांनी परिश्रम घेतले. WARANA NEWSसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.